यांनी बघा बाजारला गेले ते. आता कवा येते ते काय माहित. गाडीचा आवाज तर येतोय म्हणून म्हणलं आता बसावं इथंच. काय काय घेऊन येते ते बाजारात. अगं बाय, आलं आलं आलं. ग वयो वयो, आणलं रे बाजार आणला, बाजार आणला, बाजार आणला नवऱ्यानं माझ्या बा.
अगं धार की तर ये की.
अहो, आली की आली की.
गाडीतलं पाक तेल संपलं होतं, डबल 1 किलोमीटर चालत गेलो.
मग तुम्हाला हेल्पटच लागलं म्हणायचं.
मग काय?
काय आवा, मग काल तुम्ही तेल टाकून येता का नाही सांगा बरं.
कारखान्याच्या पाठीपाशी कोपऱ्यात आलो का, त्या संपलं.
हा.
मला काय माहित आहे वर कॉक आहे ती.
हा.
आणि पुन्हा माहिती येणार राहील नाही.
अरे देवा, अवघड झालं म्हणायचं.
काय कराय, बाजार आणला.
हे पोरासनी वह्या पुस्तक का?
मग शिक्षण आज महत्वाचं आहे. पोरं आपल्या ह्या गोंधळात पोरं मागं राहिली.
होय होय, तेवढं आहे.
शाळा लहान मुलं म्हणजे गुलाबाची फुलं आहे ती.
चांगलं शिकवा पोरासनी. होय होय, चला या बघ काय काय आणलंय पिशवीत तरी.
चला चला, लय डोक्याला ताप झाला.
पोरासनी वह्या पुस्तक, शिस पेन्सिल आहे, पाटीवरची पेन्सिल आणल्या.
अगं सकाळी गेल्यापासून दुपारी गेल्यापासून तुला सांगतो, माझं 2 तास घोळ झाला
हा, काय झालं?
त्या संपल्यामुळं.
हा हा हा, ते आलाच लय अवघड आहे. हा,
मग काय
ते आलाच लय अवघड आहे ग बाई.
एवढं सोपं आहे का?
हो काय पाणी आणून ठेवलंय मी.
चल पड्या.
सरते बायानो, तुम्ही तर मला बसूनच देत नाही या. तिकडे भांडी आहे ती.
रामकृष्ण हरे.
कशाची भाजी आणली आता?
बाकी काय काय आणले? लय महाग,
हा, काय
लय महाग बाजारात. असलं महाग असतो का बाजार?
नाही, तुम्हीच म्हणत होता असं मिळतं तसं मिळतं.
लय महाग.
बघू काढा खाली जरी.
हो, असले पेंड्या.
ही आमटीची भाजी आहे या,
हो,
आमटीची भाजी आहे ही.
कसली भाजी मला माहित आहे, पण खाय आणले भाज्या महत्वाच्या आहेत या.
चांगले आहे त्या, चांगले आहे बघा, ही आमटीची भाजी आहे. चांगले, पण पेंडी लय भारी आहे बा.
ही भाजी असू मिळत नाही त्या. पाऊस सगळीकडे चालू आहे, आपल्याकडे पण आहे. नुकसान झालेलं असते, महागाई वाढलेली आहे. आणि कसं माहिती आहे का, शरीराला भाज्या खाणं चांगलं आहे.
भाज्या चांगल्या झाल्या की बा.
भाज्या महत्वाच्या आहेत या. आला का लक्षात?
होय होय, अजून काय काय दिसतंय की तर?
अजून काय, ही बाग भाजी आणली असली.
शेपूची भाजी आहे ही. असली म्हणजे काय मागितलं शहर तुम्ही? शेपूची भाजी आहे बघा.
ही 2 पेंडे,
नुसत्या भाज्याच घेऊन आला बे, पोराची भाजी द्यायची का पाताळ करून आला?
ही एक भाजी. भाज्या महत्वाच्या आहेत या.
हा,
ही भाजी शिंपी भाजी.
चार पेंड्या
मग 4 पेंड्याच्या जर तव्यात किती होईल तुला माहित असेल.
होतंय मला माहिती
हे जी चिरली भाजी किती होती माहित आहे का?
आहे. थोडी होती.
ही दिसायलाच मोठं दिसतं या. ही मेथीची भाजी आणली. मेथीची भाजी पण शरीरात चांगली असती.
मेथीची भाजी छान आहे बरं का पण.
मी दोन पेंढी आणली त्याच्यात. आणि ह्याच्यावर फवारा मारलेला असते तर.
बर बर.
आलं लक्षात? धुयाचं नाही येड्यावानी मला तशी शिजवून घालशील.
आई, एवढी येडी दिसते काय तुम्हाला मी?
हा. मुलकाच्या मागा ह्याला पैसे मांडायला गेले तर गाडीत 710 रुपये तेल टाकलं. काय करायचं? आणि ही आलं आणलं या.
अद्रक. चहा बी करत नाही आपण.
हा, अद्रक. चहा करत नाही पण असतं करा थोडं टाकलं चांगलं असतं या. किंवा आपण जर याचा तुकडा खाल्ला.
अहो, फवारा आणलाय.
लय भारी लागतं.
ते काय लागतं?
आणि वही गाजर आणलेली, लाल भडक नुसती गाजर.
तीनच गाजर काय?
ह्याच्यात अजीवनसत्व असतंय.
बर बर.
म्हणून ही गाजर खायला चांगली. ही पोरासनी खायला आणली असली गाजर. तुम्ही आणताय आणत होती बाकी सगळी कुरकुरण चॉकलेट दात किडलं.
नाही नाही, तुम्ही बाजार चांगला आणताय अहो.
मग गाजर खाल्ल्यावर चांगलं असतंय, डोळ्याला दिसत. हो का, लाल भडक गाजर आहे ती, लाल भडक.
होय होय. माल कडक.
असली गाजर खाल्ले का डोळा एक नंबर होतो, दिसत लांबच.
हा. होय होय होय.
आणि अवघी गांड बघा अजून कारली, कारली पण आरोग्याला चांगली आहे ती.
कारली.
जी चांगलं आहे तीच मी आणतोय. बघ ही कारली बरी आहे कारली.
वांगे आणायचे,
अहो ही गाजर,
बटाटे आणायचे.
बटाटा आणली की.
आणली का?
अहो ही बटाटा.
पोरीच्या डबा लागतोय की.
हा.
अहो राहू दे, काढताय कशाला आता, भरून त्यातच ठेवायचं आहे.
हो दोस्तानो, हो ही बटाटा इथे उभी हो तुम्हाला सांगतो, ही बटाटा 30 रुपयाला किलो.
हाय ते, हाय ते बटाटा आहे ते, हाय ते बटाटा आहे. हा
मी म्हणलं 15 रुपयाला द्या.
हा.
ए मला म्हणलं तू बाजारला कशाला आलता, घ्यायचं नाही घरी राहायचं म्हणला.
कसं आलता म्हणला? हा, असं म्हणलं का ते?
हा ती म्हणलं मला व्यापारी.
हा हा.
मी म्हणलं काय कमी करा घे, नाही म्हणला आम्हालाच मिळत नाही म्हणला तेवढ्या 30 रुपयाला.
अहो आता पाऊस पडलाय.
30 रुपयाला किलो नी वाटली नी नाही, फक्त एक बटाटा जास्त दिलं.
एक दिला.
ही कारली 30ला अर्धा आणली, 20ला पावशेर म्हणत होती.
हा.
मी म्हणलं राव 30ला तर अर्धा द्या म्हणून एवढी 30ला अर्धा आणली.
बर बर.
काय सांगायचं तुला. आणि ही पण अर्धा किलो आणली
गाजर.
गाजर खावाया म्हणलं आता लागतं या. आणि ही प्रत्येक पेंडी 10 रुपयाला.
अहो सगळं आणलं पण मिरचीच आणली नाही.
अरे बापरे,
मिरची आहे का आता? कशाला करायला भाजी?
मिरची होती 100 रुपयाला किलो म्हणत होती.
मग अहो किलो नाही, पाव किलोच राहाय तुम्ही.
अगं आणायचं होतं की, पण ती माझ्या ह्या गोंधळाच्या आता ती पिशवी भरली बघून मिरचीचं ध्यानच नाही.
अहो पण आता कर
आता इथं कोणाच्या शेजा पाजाऱ्याने बघू एखादी मिरची असली कुठं तर.
एक मिरची काय होत या? एवढी मिरची तर लागते तेव्हा भाजी होती.
अरे
काय अहो तुम्ही बाजार घेऊन आला बिना मिरचीचा आला. आता चटणी टाकूया का तांबडी ह्याच्या? आ काय सूर काय हवं बाजार?
बाजार बराबर आणला, फक्त मिरची राहिली.
पण मिरची राहिली.
म्हणजे ही कारली ही भाज्या बरोबर आहे त्या, फक्त एक मिरची राहिली.
होय होय होय,
म्हणजे महत्वाचं सामान मिरचीला जी चव लागतं ती दिसा.
सवयीच राहिलं आता. लसूण हाय आपण ती चटणीला आणि त्यातला घालू पाडा.
पहिल्यांदा बाजार आणलाय, चुकणार आता काय करायचं?
आपला नाही भाजी कशाने करायचं सांगा आता.
आज माझं काय येत.
नाही भाजीत काय टाकूया भाजीत मला तेवढं सांगा, माझी भाजी करते. नाही तुम्ही करून द्या मला, खाऊ द्या.
आता मला डबल जावं लागतंय का मग?
आता डबल जात आहे का तुम्ही? आटपाडी जवळ आहे का?
काय
अहो आता नीट नीट काढायचं.
आणि पोराची वही आणली, पुस्तक आणली एक दोन सरावाला स्वाध्याय मालिका. काय करायचं, पैसे मांडायला गेलं
पैशाशिवाय काय नाही हो. आता अवघड झालंय आता, पण मिरची नाही.
तर मिरची बी राहिली तर काय करायचं? आता मला माझा मिरचीसाठी जावं लागतं कुठं.
आता पोरा नाही जात तर पोरा नाही जाय जाऊ.
बघू गावात कुठं मिळाली तर, नाही का शेतकरी आहे पशी.
आता बुधवार बी झाला, काल बुधवार गेला, आज गुरुवार. आज कशाची मंडई आहे का? आपल्या गावात मंडई असते का?
बरं असू दे, ह्यात आपण काय करू, हाई आपली चटणी आहे का हीच टाकू. आता ते शिवाय उपयोगच नाही.
आता काय हाय तसं करून खायचं. नवरा माझा खुळा म्हणायचं, खायचं, काय करायचं?
आणलं एवढं तर आणलं बघ.
अहो आणलं पण मिरचीच नाही, आता काय करू?
ती हे नव्हत होती, ह्यांना बाजार येत नाही, ह्यांना काय येत नाही, मी आणून दाखवला की मग.
आता हिलावणार, आता बबलीला हिलावणार. आता भाजी आणली मिरची नाही म्हणणार. कसं हवं आपलंच नाही नाही आपलंच तोंड आहे या. आ आपण आणली आणल्या कशाला त्यांना बोलायचं? शब्द राहते देवा. तुम्ही आणलं नाही की का आता शब्द बोलणार ना? बाजार पहिल्यांदा आणला पण मिरची आणली नाही.
ए आपल्या घरचा बाजार आहे, त्याला बोलायला काय संबंध आहे आता?
काय बोलायचं म्हणजे टोपणी मारायला
हा त्याचा संबंध नाही. टुमणी का मारतोय बघू, टुमणी मारली तर
देतोय का मग त्या घरची मिरची? असं डायरेक्ट बोलायचं.
हाय आपली चटणी संग खाऊ, त्याला काय मग गाजरान पोट भरतोय पोराची.
आता काय त्या गाजराला हातात घेताय व खायचं आहे का गाजर?
ही मला खाया भुका लागली, मला दोन तरी एवढी आण.
जेव्हा बकरा आहे का नाही. आता कशाची भाजी करू नेमकी?
आता शेपूची भाजी करी पहिल्यांदा, काय ह्याची करते गरगाटी
गरगटा आता केला तर सरळ का?
सकाळ कर
सकाळ गरगटा केला तर सरळ तर
मग काय माणसं येते जाते म्हणून म्हणलं आपलं आलं तर आणलं व्हायचं, आल्याचा चहा चांगला होतो.
चालेल. भाज्या कशाला बघा, नवऱ्याने पहिल्यांदा बाजार आणलाय पण भाज्या चांगल्या आणलेल्या.
पण महत्वाचं दोस्तानो, मिरचीच महत्वाची विसरली. काय करायचं माझ्या डोक्यात राहायचंच नाही.
आता काळा इसूर टाकायला काय सकट नाही आता करायला. काळा इसूर टाकणे आणि भाजी खाणे. काय मिरची शिवाय सत नाही करत. आ तुम्ही आवाज चांगलं ते ठेवलं आणि भाज्या घेऊन आला.